स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
इकडे
नाही आहे या साईडला.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार
आ, नाव सांगा ना संपूर्ण.
आकाश मधुकर तिकोने वेहरगाव एकविरा
अच्छा ते कोण इकडं बैलाचं नाव सांगा.
देवा देवा नाईन ट्रिपल एट.
देवा अच्छा हं, साहेब आता बैल हा आ, किती दाती आहे?
बैल आत्ता जुळलेला आहे.
जुळला बैल.
हा जुळलेला आहे.
आ, बैल आता तुमचा कुठल्या कुठल्या टॉपच्या बैलाबरोबर धावला?
आता आपला बैल म्हणजे लक्ष रुपयाचा तो वजीर.
अच्छा.
वजीर पंचवीस झिरो पाच स्वप्नील भाऊ तरस त्यांच्यावर बैल पळतो.
हां हां.
लागोपाठ दोन फायनल बैलांनी मारलेला आहे.
अच्छा महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी बैल. हा महाराष्ट्र केसरी बैल
बरं, आज कुठल्या बैलाबरोबर धावणार आहे?
आज वजीर बरोबर आहे.
आज वजीर बरोबर आहे का?
हा वजीर
हा. एक दादा बैल मारतो का?
बैल मारतो ना बैल मारतो.
मारतोय का?
हा मारतो बैल
आ, घरी कसा आहे?
घरी आहे व्यवस्थित आहे. घरी पण हा, शांत ग- घरी मारतो हा हा घरी मारतो आहे आम्ही मी आहे चुलता आहे आमचा.
शांत असतो का? मारतो का? मग ह्याची देखभाल कोण करतो? अच्छा चुलता तुम्ही बघता दादा हा छंद कधीपासून आहे तुमचा?
हा चुलती आहे आमचा लय वर्षापासून छंद आहे आमचा आमचा लय जुना छंद आहे.
हा? अच्छा तुमच्या जुनी अं, एखाद्या बैलाची आठवण सांगा ना.
आमचा अं, सर्जन राजा म्हणून होते एकोणीसशे पंच्याण्णव मधला हा म्हणजे मी व्हायच्या एक वर्ष अगोदर आमचं घरात बैल आहे.
अच्छा. अच्छा. ते टॉपमध्ये गाडी धावायची.
हा टॉप मध्ये त्या टायमाला
हा त्याच्यानंतर कुठली बैल आली तुमची?
नंतर भरपूर आम्ही नंतर दोन हजार एक अं, बाराला आम्ही सर्जा म्हणून बैल घातला.
अच्छा.
सर्जा.
बर.
त्यानंतर एक गावरान म्हणून होता, त्याने भुशीमध्ये एक नंबर दोन नंबर पाहायला गेली ती. आमचा गावरान होता बांड्या म्हणून.
अरे वा अच्छा.
हा.
आता त्याच्यानंतर आता हा आता हा देवा आणला.
नंतर महाद्या म्हणून म्हणता वाटतं. आता आणलाय देवा.
अं, किती वर्ष आले साहेब आणून?
देवाला आता एक दोन तीन महिने झाले. दोन तीन महिन्यामध्ये आता त्यांनी
दोन तीन महिने आले. अं, बरं तुमच्याकडं अं, त्याची खरेदी कुठली आहे?
खरेदी तसे आपले ते साहेब आहे पाहुणे आपले.
हां.
गाळे म्हणून गाळे.
दादा आपल्या अं, नाव काय म्हटलं याचं?
देवा
देवा देवाबरोबर कुठले कुठले टॉपचे आता इकडचे आपल्या मावळामधले कुठले?
देवा बरोबर म्हणजे आमच्या गावातलं शंकर पडवळ.
अच्छा.
त्यांचा पहिला त्यांनी बैल दिला आपल्याला.
हां.
हा, त्यांनी बैल दिलता पहिला आपल्याला.
अच्छा.
हा, त्यानंतरून आपण अं, आमचा ये बाय ग्रुपचा पक्ष म्हणून आहे.
अच्छा.
पक्ष टाकला होता. दोन्ही वेळेस एक एक नंबर केली. तिसऱ्या घाटात डायरेक्ट वजीर टाकली फायनल एक नंबर.
अच्छा पण तुमच्याकडं आल्यानंतर अं, टॉपचा घाट कुठला केला याने?
पिंपळखुट्याला. पिंपळखुट्याचा महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरीचा घाट केला का? अरे वा. अं, दादा आता अं, बैल अं, सध्या तुम्ही नियोजन कोण करतं बैलाचं?
नियोजन म्हणजे आपले पोरच असतं, भाव असतो मोठा, मी.
अच्छा.
म्हणजे आम सगळ्यांचे विचारांनी.
तुमच्या सगळ्यांच्या नियोजनात. ब बैलगाडी क्षेत्रामध्ये आता दादा तुम्ही इतक्या वर्ष आहात अ, तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटतं? बैलगाडी क्षेत्र कसं वाटतं तुम्हाला?
नाही बैलगाडी क्षेत्र हे पहिल्यापासून आहे त्याच्यामुळे तर काय आम्हाला हेच नाही.
अच्छा नादच आहे तुम्हाला.
हा नादच आहे.
बर बरं तुम्ही आता नवीन पिढीबद्दल काय सांगसाल?
नवीन पिढी आज नवीन पिढी होतच खेळ चालू आहे हा सगळा.
हा मग काय बरं दादा अजून अ, बैलाची खासियत काय आहे आपल्या?
तर काय नाही जरा तो त्या दिवशी थोडासा तर माझ्या चुकीमुळे थोडासा जरा खाऊन आला होता.
अच्छा.
हा तर त्याच्यामुळे जरा गडबड केली त्यांनी पण आज जरा तो आहे व्यवस्थित आहे.
अच्छा अ, सुट्टीला वगैरे काय न- दंगा करतो काय?
नाही सुट्टीला एकदम व्यवस्थित आहे.
शांत आहे का?
शांत आहे काय विषय
अ, मग सुट अ, धावण्याला कसं आहे पुढं सोडताना कसा?
हा एकदा घालून लागला तर लागला टेन्शनच नाही.
अच्छा असं आहे का?
हा
बरं आज कोण धावणार आहे?
आज वजीर आहे.
वजीर आहे याच्याबरोबर.
वजीर वजीर पंचवीस झिरो पाच स्वप्नील भाऊ तरस.
कुणाचा? तरच वजीर. अरे वा वा धन्यवाद. अ, दादा बरं तुम्ही अ, गायकवाड अ, तुम्ही सांगा बैलाबद्दल काहीतरी.
बैल हा आल्यापासून अं, म्हणजे नाही का आकाश भाऊचं एक नंबरला नाव घेऊन गेलेलं आहे.
हां. अच्छा अरे तुमच्या आठवणीतला घाट सांगा.
<clears throat> आणि बैलाने एक माझ्या आठवणीतला घाट म्हणजे ना आपला पिंपळ गोट्याचा बैल अं, ईर्ष्यरी बादशाह आहे म्हणजे ईर्ष्यरी दाखवली आकाश भाऊची.
अच्छा. बस अच्छा.
हा जे आकाश भाऊने इतरांसाठी जे पेरलं होतं ते आज त्याने त्याच्या त्यांच्या पेरणातून ते उगवलं आज
आ, हं. अच्छा.
हॅलो
असं मला म्हणायचे.
अच्छा बरं याच्याबरोबर कुठला बैल तुम्हाला असं वाटतं की टाकल्यानंतर अजूनही चांगलं म्हणजे मावळ तालुक्यात तुमचं नाव लौकिक होईल?
आमचे चुलते येरगावचे सुरेश दादा त्यांचे लक्षावर टाकलं तर टॉपला
हां. हां.
त्यांचाच बैल समजा बैल त्यांचाच आहे.
अजून अं, बारी होऊ शकते अजून.
होऊ शकते अच्छा.
हा
अं, बरं आता हा बैल अं, तुम्ही घेतल्यापासून तुमच्या अगोदर दादा कुठल्या बैलाबरोबर धावलेला आहे म्हणजे कुठकडे होता बैला?
मागावला दोनदा
मागावला मागावला आपले अं, दत्तात्रय बडोळे ना त्यांच्याबरोबर धावला होता एक नंबर केली तिथे पण.
हां. अच्छा त्याच्या ब धन्यवाद दादा तुम्ही घाटावर अ, मावळ माती यूट्यूबला अ, छोटीशी बाईट दिली धन्यवाद दादा अ, पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा
आकाश मधुकर तिकोने एकविरा
एकविरात.
वेहरगाव.
बैलाचं नाव एकदा सांगा.
देवा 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 नाईन ट्रिपल एट.
देवा. धन्यवाद. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अ, आपल्या मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र.